समाचार चौक परिसरातील अतिक्रमण पालिकेच्या वतीनं हटवण्यात आली असून कर्मचारी वर्गाचा मोठा ताफा यावेळी होता.
सोलापूर शहरातील सार्वजनिक रस्त्यांवरील अतिक्रमण रोखण्यासाठी सोलापूर महापालिका सातत्यानं कारवाई करत आहे. विश्वसमाचार चौकातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे योजनेअंतर्गत पन्नास लाख रुपये खर्च करून समाचार चौक सुशोभीकरण करण्यात येणार आहे. त्यासाठी विश्वसमाचार चौकातील मंगळवारी सोलापूर महानगरपालिकेच्या नगर अभियंता आणि महापालिका अतिक्रमण विभागाच्या संयुक्तपणे अनधिकृत एक खोकी, पत्राशेड, एक सिमेंट कट्टा सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं हटवला. या मोहिमेत नगर अभियंता विभागातील हरुण सिद्दीकी, अतिक्रमण विभागाकडील सोफियान पठाण, एएसआय शिवाजी झेंडे, पोलीस हवालदार प्रेमसिंग बायस, महिला शिपाई भाग्यश्री गुंड आदींची उपस्थिती होती. सोलापूर महापालिका अतिक्रमण विभागानं यापूर्वीही व्यापाऱ्यांना आणि फेरीवाल्यांना अनधिकृतपणे जागा व्यापू नये यावर सूचना दिल्या होत्या. मात्र वारंवार सूचना देऊनही अतिक्रमणं हटवली जात नसल्यामुळं अखेर ही सक्त कारवाई करण्यात आली. सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं यापुढे शहरातील प्रमुख चौक, गर्दीच्या भागात अतिक्रमणावर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. नागरिकांनी सहकार्य करावं आणि सार्वजनिक मालमत्तेचा गैरवापर करू नये असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.